आज मी तुम्हाला तीळ आणि शेंगदाण्याचे लाडू तयार करून दाखवणार आहेत. तर ते म्हणजे मी मकर संक्रांत निमित्त करून दाखवणार आहेत. तर मी अडीचशे ग्राम तीळ आणि शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. ते छानपैकी मस्त असे तळतळ उडतील असे तीळ भाजून घ्यायचे आणि नंतर छान असे एका को कोरड्या परातमध्ये काढून घ्यायचे पूर्ण तीळ. आणि त्याच कढाईमध्ये एक वाटी किंवा शंभर ग्रॅम असे शेंगदाणे ते सुद्धा छान असे भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. त्याचबरोबर थोडे थंड करून घ्यायचे शेंगदाणे आणि दोघे हातांवरती चोळून शेंगदाण्यावरची साल छान अशी काढून घ्यायची. आणि दुसऱ्या एका चाळणीने बघा अशा पद्धतीने शेंगदाण्याची साल तुम्ही काढून घ्यायची. बघा किती मस्त आणि छान उपाय आहे हा. त्याचबरोबर एका साईडला ठेवायचं आणि शेंगदाणे हे भाजून झाल्यानंतर साल काढल्यानंतर मिक्सरमध्ये थोडेसे जाडसर असे बारीक करून घ्यायचे, जास्त बारीक करायचे नाही. नंतर मी अडीचशे ग्राम तीळ घेतलेली आहेत, म्हणजे दोन वाट्या आहेत ती. तर एक वाटी मी मिक्सरला क जाडसर अशी भरड तयार करून घेणार आहेत आणि एक वाटी आखी राहू देणार आहेत. तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने शेंगदाणे मिक्सरला जाडसर करून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर एक वाटी तीळसुद्धा त्याच पद्धतीने जाडसर अशी भरड तयार केलेली आहेत. तर त्याच कढाईमध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहेत आणि गूळसुद्धा मी अडीचशे ग्राम घेणार आहेत. आणि पाक करायचा नाही, नुसतं गूळ हा छान असा वितळून घ्यायचा. तर अशा हे लाडू जसे मऊसर लागतील खाण्यासाठी अगदी सहज असे तोडता येतील. तर अशा पद्धतीचे हे लाडू तयार होत आहेत तीळ आणि शेंगदाण्याचे. तर तुम्ही बघू शकता थोडा थोडा गूळ हा वितळत आहे. तर मी थो पूर्ण गूळ असा वितळून झालेला आहे. तर यामध्ये मी अर्धा चमचा तूप टाकत आहे, साजूक तूप. आणि छान असं मस्त एकजीव करून घ्यायचं. बघा किती मस्त आणि छान कलरसुद्धा आलेला आहे. तर बघा बबलीसुद्धा छान फुटत आहे गुळाच्या पाकाला. तर तुम्ही बघू शकता मी गॅससुद्धा कमी केलेला आहे. तर यामध्ये मी शेंगदाणे जे जाडसर केलेले आहे ते टाकून घेणार आहेत आणि मस्त असे हलवून घ्यायचे, जेणेकरून पूर्ण असे एकजीव होतील त्यासाठी. त्याचबरोबर मी ते जीड भरड मिक्सरला केलेली आहे ते सुद्धा त्यामध्ये टाकून घेणार आहेत आणि लगेच ते सुद्धा पटकन अशी एकजीव करून घ्यायची. गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा. त्यानंतर मी जे आखी तीळ राहू दिलेली आहे ते सुद्धा यामध्ये ॲड करून घेणार आहेत. तर ते सुद्धा छान अशी पूर्ण एकत्र करून घ्यायची.
तर एकत्र करून घ्यायचं जेणेकरून लाडू हे छान असे वळता येतील आणि एकजीवसुद्धा छान होईल आणि पूर्ण गूळ हा तीळमध्ये छान असा मिक्स होईल त्यासाठी. तर तुम्हाला माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि मकर संक्रांतही छान जावो. तर तुम्ही बघू शकता हे एकत्र झाल्यानंतर मी परत अर्धा चमचा साजूक तूप टाकून घेणार आहे. तूप टाकल्यानंतर एकजीव करून घ्यायचं आणि तूप टाकल्याने छान असे लागतात चवीला आणि चकाकीसुद्धा छान येते. तर मी गॅससुद्धा बंद करत आहे आणि मी पूर्ण असे कळ परातमध्ये काढून घेणार आहेत. पटकन काढून घ्यायचं जेणेकरून लाडू छान वळता येतील, कोरडे होणार नाही त्यासाठी. आधी चेक करून बघा थोडं गरम आहे तर हाताला आपला जेवढं घेता येईल तेवढंच करायचं. थोडं हाताला पाणीसुद्धा लावू शकता तुम्ही, जेणेकरून तुम्हाला हाताला चटके लागणार नाही त्यासाठी. तर बघा हाताला पाणी लावल्याने थोडं चटका लागत नाही. तर छान लाडूसुद्धा वळून झालेला आहे. तर तुम्हाला दिसत तसंच असेल की लाडू छान असे व तयार होत आहेत. तर याचे तुम्ही वडीसुद्धा तयार करू शकता. तर पूर्ण लाडू वळून झालेले आहेत. तर बघा किती मस्त आणि छान लाडू तयार झालेला आहे. अगदी तोंडाला पाणी सुटेल असे हे तयार झालेले आहेत लाडू. तर अशा recipe किंवा इतर काही बाकीच्या गोष्टीसुद्धा तुम्हाला या चॅनलवरती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर रेस या चॅनलला लाईक करा, शेअर करा.